मी हेमकृष्ण तेजराम संग्रामे, राहणार सिरेगाव बांध, तालुका अर्जुनी मोर, जिल्हा गोंदिया येथील शेतकरी असून माझ्याकडे एकूण दोन एकर जमिनीमध्ये बाळासाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेअंतर्गत आंबा वृक्ष लागवड केलेला आहे. त्याचप्रमाणे ज्वारी पीक, बाजरीचे पीक तसेच मक्याचे लागवड हे सर्व पिके मी सूक्ष्मसिंचन प्रक्रियेद्वारे व जैविक पद्धतीने करीत आहे. सर्व पिकांना पाण्याचे नियोजन केलेले आहे, त्यामुळे पिकांना योग्य प्रमाणात पाण्याची बचत होते. सेंद्रियसुद्धा शेतीसुद्धा करीत आहे. बांधावर सोलर पंप बसवण्यात आलेला आहे, त्यामुळे दिवसा पाणी देणे हे सहज व सोपे आहे. पाण्याचे योग्य नियोजन केल्यामुळे शेतीतील उत्पन्नसुद्धा योग वाढलेले आहे. हे एक शाश्वत शेतीचे उदाहरण आहे.